त्यांनी आपल्याला हा मंच दिले उपलब्ध करून दिलेला आहे. आदरणीय तिवारी सर यांचं मी खूप खूप स्वागत करतोय. आणि तसेच जी त्यांच्यासोबत असणारे सहकारी आमचे सर्वांचे लाडके अविनाशजी फाटक साहेब, ते पण इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांचं पण जागतिक आदिवासी दिन उत्सव समिती यांच्यातर्फे त्यांचं मी शब्दसुमनाने खूप खूप स्वागत करतो. आपल्यासमोर सोगे ग्रुप सादर करत आहे आदिवासी नृत्य, आदिवासी नारी.
सुधी नारिया रे लो.
परताव दिने चाल्या रे लाल, मुछो परताव दिने चाल्या रे लाल. उलगुलान जिंदाबाद, उलगुलान जिंदाबाद.
एक हातमा कलम छेने दुसरा हातमा संविधान, एक हातमा कलम छेने दुसरा हातमा संविधान, अपना हक ने लड़ने वाली आम बाबा साहेब वाली, आम बाबा साहेब वाली, माथे पागड़ी वाली, हाथों में तलवार वाली, झलकारी रास्ते चालने वाली, आमो नारी जोहर वाली, नानी आमो जोहर वाली.